नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तुमच्या घरावर Solar Panel बसवायचं असेल तर सरकारने नवीन सोलर रूफटॉप योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत तुम्ही तुमच्या घरावर Solar Panel बसवू शकता. यामध्ये तुम्हाला 90% अनुदान भेटणार आहे. सोलर पॅनलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता 100 युनिटपेक्षा कमी वापर असलेल्या दारिद्र्य रेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहकांकरिता स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप सोलर स्मार्ट योजना राबवण्याबाबत. तर याचा GR आलेला आहे 6 ऑक्टोबर 2025 रोजी. यामध्ये काय काय महत्त्वपूर्ण माहिती आहे ते आपण बघूया. तर शासन निर्णय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा प्रकल्प स्थापित करण्यास प्रोत्साहित करून विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनविणे, तसेच सौर ऊर्जेद्वारे निर्मित ऊर्जेच्या घरगुती वापरानंतर शिल्लक असलेले विजेच्या विक्रीमधून त्यांच्या उत्पन्न अतिरिक्त स्रोत निर्माण करणे. स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप स्मार्ट सोलर योजना या शासन निर्णयाद्वारे मान्य करण्यात आलेली आहे. तर यामध्ये 5 लाख घरांवरती सोलर बसवण्यात येणार आहे. तर त्यामध्ये तुम्ही बघू शकता दारिद्र्य रेषेखालील 1,54,000 आहे आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल 3,45,000 आहे. अशी योजना यांच्यासाठी राबवण्यात येणार आहे. तर तुम्हाला यामध्ये किती पैसे भरायचे आहे ते बघूया आपण. तर यामध्ये तुम्हाला दिसेल इथं घरगुती वीज ग्राहकांचा गट आणि प्रकार. तर यामध्ये तुम्ही बघू शकता दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांचा हिस्सा ₹2500 आणि राज्य शासनाचा हिस्सा 17,500 आणि केंद्र शासनाचा 30,000 रुपये. तर तुम्हाला जे दारिद्र्य रेषेखालील आहे त्यांना फक्त 2,500 रुपये भरायचे आहे आणि जे बाकीचे 30,000 आहे ते केंद्र सरकार देणार आहे. तर दुसरं बघूया आपण, 100 युनिटपेक्षा कमी वापर असणारे आर्थिकदृष्ट्या दुर्बल ग्राहकांना, तर त्यामध्ये सर्वसाधारण गट आहे त्यांना 10,000 रुपये भरायचे आहे आणि राज्य शासनाचा हिस्सा 10,10,000 आणि केंद्र शासनाचा 30,000. तर तुम्हाला 30,000 ते केंद्र सरकार देणार आहे. तर तुम्हाला सर्वसाधारण गटासाठी 10,000 रुपये भरायचे आहे आणि जे अनुसूचित जाती आहे त्यांसाठी 5,000 रुपये भरायचे आहे आणि त्यामध्ये जे राहिलेले जे 15,000 आणि 30,000 आहे ते केंद्र सरकार देणार आहे. तर यामध्ये तुम्ही अजून अनुसूचित जमाती पण सेम आहे, त्यामध्ये पण तुम्हाला 5,000 रुपये भरायचे आहे आणि 15,000 रुपये आणि 30,000 हे केंद्र सरकार देणार आहे. यामध्ये तुमची निवड कशी होईल ते बघूया आपण. तर त्यामध्ये लाभार्थी निवडीचे निकष आहे. ग्राहकांकडे वैध वीज कनेक्शन असणे आवश्यक आहे. ग्राहकांकडे कुटुंब छतावरील सौर ऊर्जा प्रणाली स्थापित करण्यासाठी इतर कोणत्याही अनुदानाचा लाभ घेतलेला नसावा.
इच्छुक ग्राहकांना राष्ट्रीय पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक असेल आणि वीज ग्राहक थकबाकी मुक्त असणे आवश्यक आहे. निकष बघूया. ज्या वीज ग्राहकांना वीज वापर वर्ष 2025मध्ये ऑक्टोबर 2024 ते सप्टेंबर 2025मध्ये कुठल्याही महिन्यात 100 युनिटपेक्षा जास्त नसेल, असेच ग्राहक योजनेस भाग घेण्यास पात्र असतील. आणि दुसरा आहे, फक्त सिंगल फेज वीज ग्राहकांना योजनेगत भाग घेण्यास पात्र असतील. आणि तिसरा, दारिद्र्य रेषेखालील सर्व ग्राहकांना प्राधान्य लाभ देण्यात येईल व दारिद्र्य रेषेखालील ग्राहक वगळता इतर ग्राहकांसाठी सदर योजना प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर राबवली आहे. डिसेंबर 2025पर्यंत योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांची संख्या 1,54,622पेक्षा कमी असल्यास सदर कोटा 100 युनिट वापर करणाऱ्या ग्राहकांसाठी वळविण्यात अधिकार आलेला आहे. योजनेचा कालावधी मार्च 2027पर्यंत असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. धन्यवाद. जय किसान, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.